नमस्कार, आपण आज आलेलो आहे अंजनगाव शहरामध्ये. अंजनगाव शहरात अंजनगाव नगरपालिकेच्या निवडणुकीचा रणसंग्राम मोठ्या जोरात चालू आहे. येथे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या प्रभाग क्रमांक 2च्या उमेदवार मीनाताई कोल्हे आपल्यासोबत जोडलेले आहे. आपण त्याची जाणून घेऊयात ते कोणतं विकासाचं विजन घेऊन यावेळेस निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत आणि शहराच्या कोणत्या समस्या त्या सोडवण्यासाठी प्राधान्य देणार आहेत. नमस्कार ताई. ताई, मला सांगाल, यावेळेस जे तुम्ही या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहे, या अगोदर सुद्धा तुम्ही निवडणुकीच्या रणसंग्रामात उतरल्याच होत्या, त्यावेळेस तुमचा पराभव झाला. यावेळेस कोणता उद्देश ठेवून तुम्ही निवडणुकीला सामोरे जाणार आहे?
मी मीना सतीश कोल्हे, प्रभाग क्रमांक 2 मध्ये उभी आहे. माझा पक्ष आहे शरदचंद्र पवार पार्टीची, मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून उभी आहे. वार्ड नंबर 2 मध्ये मला विकास करायचा आहे, कारण की वार्ड नंबरची हालत एवढी बेकार आहे, रस्ते सुद्धा चालायला चांगले नाही आहे आणि पाण्याचे पण प्रॉब्लेम आहेत आणि लाईट दिव्याचे पण प्रॉब्लेम आहे. त्यानंतर तिथं 2 हे आहेत, मंदिर आहेत. त्या मंदिरामध्ये आपल्याला काहीतरी हॉल बांधायचा आहे किंवा तिथं मुलांसाठी प्ले ग्राउंड बांधायचा आहे, असं माझं हे मत आहे. आणि मला वार्ड नंबर 2चा खरंच विकास करायचा आहे आणि सध्या आमची परिस्थिती निश्चितच आमचा विजय होईल असं मला वाटते.
ताई, मला सांगाल, आम्ही जेव्हा फिरत आहे शहरात आणि नागरिकांची भावना व्यक्त म्हणजे प्रतिक्रिया घेतल्या जाणून, तर त्यांचा सर्वात मोठा प्रश्न हा स्वच्छताच्या बाबतीत आहे आणि तुम्ही एक महिला आहे, महिलांची स्वच्छतेच्या बाबतीत विशेष काळजी राहिलेली असते. तुम्ही निवडून आल्यास शहराच्या स्वच्छतेबद्दल काय कराल?
स्वच्छतेबद्दल मी माझ्या वार्ड नंबर मध्ये 2 मध्ये मी स्वतः जातीनं लक्ष देईन. मी निवडून आली की मी घरात बसणार नाही आणि निश्चय माझा नक्की आहेच, कारण की लोकांचा विश्वास म्हणजे कौल माझ्यावर आहे आणि मी निवडून आल्या मी घरी बसणार नाही आणि माझ्यासोबत जिजाऊ ब्रिगेडची संघटना माझ्यासोबत आहे. ह्या सर्व महिला, मी एकटी नगरसेवक होणार नाही, ह्या सर्व माझ्या महिला नगरसेवक होतील आणि तिथं ह्या म्हणजे मी टीमवर्क काम करणार आहे. मी एकटी नगरसेवक म्हणून काम करणार नाही आणि ज्या ज्या एरियात मला म्हणजे रस्ते असल, नाली असल, हे सर्व काम आम्ही सोबत करणार आहे.
काही तुम्ही आता हे जिजाऊ ब्रिगेड ला सोबत घेऊनच हे निवडणूक सामोरे जात आहे. आपण पाहताय की सध्या महागाईचा भस्मासूर मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. एकट्या माणसाच्या भरोश्यावर पूर्ण कुटुंबाचा गाडा सध्या चालत नाही आहे. महिलांच्या हाताला सुद्धा कामाची गरज आहे. तर तुम्ही महिलांच्यासाठी आणि शहरातील युवांसाठी अशी कोणती ठोस उपाययोजना कराल की जेणेकरून ते तुम्हाला यावेळेस भावी नगराध्यक्ष म्हणून, भावी नगरसेवक म्हणून
महिलांसाठी बचत गटाच्या माध्यमातून सुप्रियाताई संघ बोलेल आणि त्यांच्यासाठी ज्या ज्या स्कीम मला आणता येतील त्या त्या मी सर्व आणण्याचा प्रयत्न करेल. आणि सुप्रियाताई बचत गटासाठीच काम करतात, एक सामाजिक यशस्विनी म्हणून काम करतात सुप्रियाताई आणि ते पूर्ण बचत गटासाठी असतो.
आपल्यासोबत आणखी जिजाऊ ब्रिगेडच्या तालुका अध्यक्ष जोडलेले आहेत.
सारिकाताई मानकर, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहे. ताई, मला एक सांगाल, तुम्ही आज राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या ज्या नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत कोल्हेताई यांचा प्रचारार्थ तुम्ही फिरत आहेत, काय भावना वाटते, महिलांची काय समस्या आहे?
महिलांच्या अनेक समस्या आहेत आणि ह्या समस्या सोडवण्यासाठी आमच्या मीनाताई कोल्हे ह्या सक्षम आहेत. यांना जनतेने कौल द्यावा, निवडून द्यावं आणि निवडून आल्यानंतर जनतेचे जे जे काही प्रश्न असतील, नाल्या असतील, साफसफाई असेल, स्ट्रीट लाईट असतील आणि नगरांमध्ये CCTV कॅमेरे लावायचे असतील, अशा अनेक समस्या आहेत. अंजनगाव सुर्जीचा 2 नंबर वार्डाचा विकास बराच थांबलेला आहे. गार्डन असेल, महिलांसाठी बसण्यासाठी वृद्ध लोक असतात, त्यांना कुठेतरी वेळ घालवायसाठी आपण तो सुद्धा एक उपक्रम राबवायचा मीनाताई कोल्हे यांच्या माध्यमातून आपण करणार आहे. त्यासाठी मीनाताई कोल्हे यांनी जनतेने कौल द्यावा आणि निश्चितच ते विजयाच्या वाटेवर आहेत. आम्ही अनेक ठिकाणी प्रचार करत आहेत, तर आम्हाला लोकांचा चांगला रिस्पॉन्स मिळत आहे.
ताई, मला तुम्ही एक सांगाल, आज महिलांच्या भरोशावर निवडणुकीचा निकाल हा फिरलेला आपण पाहतो आहे. लाडक्या बहिणींचा आपल्या विधानसभेत मोठा वाटा होता भाजपाची सत्ता येण्यास. आता तुम्ही महिला म्हणून आणि तुम्ही जिजाऊ ब्रिगेडचं काम करता ते म्हणून तुम्ही महिलांची जी समस्या आहे ती कोणती समस्या घेऊन यावेळेस मतदान करणार आहे?
आता महिलांचे असे प्रॉब्लेम आहे की काही महिलांसाठी जे जागोजागी शौचालय पाहिजे ते नाही आहेत वार्ड क्रमांक 2 मध्ये आणि रस्ते आहे, महिला सुद्धा गाड्या चालवतात त्यांच्यासाठी रस्ते नाही आहे आणि कुठे असं थोडा वेळ जातो म्हटलं त्यासाठी असं उद्यान नाही आहे. तर आमच्या मीनाताई कोल्हे आहे, ह्या त्या करण्यासाठी सक्षम आहे आणि त्यांचा विजय निश्चित आहे.
ताई, मला तुम्ही एक सांगाल, आता तुम्ही जरी नगरसेवक पदासाठी उभे आहे पण राष्ट्रवादी शरद पवार गटाने यावेळेस नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार दिलेला नाही आहे. तुमची अशी काही पक्षाची योजना आहे का की कोणता नगराध्यक्ष म्हणून तुम्ही यावेळेस नगराध्यक्ष म्हणून?
नाही, आता जो नगरात अध्यक्ष म्हणून निवडून येईल त्या सहसा आम्ही BJPच्या तर वाटेवर नाहीच आहे आणि बहुतेक उबाठाचा नगराध्यक्ष येऊ शकते किंवा पंजाचा येईल, त्याच्यामध्ये आमच्या सीटा आम्ही त्यांना देऊ असं आमचा म्हणजे वरूनही. आणि त्यांनी म्हटलं होतं तुम्हाला जर उभं करायचं असेल नगराध्यक्ष तर करू शकता, पण आम्ही करून केला.
तर या होत्या शरद पवार गटाच्या प्रभाग क्रमांक 2च्या नगरसेविका पदाचे उमेदवार सौ मीनाताई कोल्हे. महिलांच्या समस्या घेऊन त्या यावेळेस निवडणुकीच्या रणांगणात उतरलेल्या आहेत. त्यांच्या प्रभागाचा विकास हेच त्यांचं विजयाचं ध्येय आहे आणि त्यावरच ते निवडून आल्यावर काम करणार आहेत. येणाऱ्या 20 तारखेला प्रभाग क्रमांक 2 येथील मतदार कोणता विकासाचा मुद्दा घेऊन मतदान करणार आणि कोणाला विजयी करणार हे 21 तारखेला कळणार आहे. तुर्तास एवढेच, धन्यवाद.